ऐकावी ही माझी नम्र विनंती. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा तुमच्या आमच्या जीवनातला अमूल्य मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. तुमच्या आमच्या समृद्ध जीवनासाठी बाबासाहेबांनी अपार कष्ट केले. घाम गाळला, रक्ताचं पाणी केलं, झगडले, झुंजले, झिजले बाबासाहेब. बाबासाहेबांचा देह झिजला तेव्हा तुमचा आमचा देह सजला हे लक्षात ठेवा. अरे म्हणूनच तर कायदे पटलांवर आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले. ते आले तसे निघून गेले, पण एक नाव चिरंतर राहिलं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शेतकऱ्यांना, कामगारांना, कष्टकऱ्यांना, दीनदलितांना बाबासाहेबांनी जागृत केलं. स्वतःच्या हक्काची, बळाची, ताकदीची जाणीव करून दिली. मग रानावनातून, गावागावातून, डोंगरदरीतून हातात लाटणे घेऊन हा समाज बाहेर पडला. कोणी डॉक्टर झालं, कोणी वकील झालं, कोणी इंजिनियर झालं, कोणी कलेक्टर झालं. म्हणूनच तर सर्कशीमध्ये हंटराच्या जोरावर, बंदुकीच्या धाकावर वाघाला माणसाप्रमाणे वागायला शिकवणारी अनेक माणसं मी पाहिली, पण कुठल्याही धाकाशिवाय माणसाला वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ मी पाहिला. त्या वाघाचे नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांचे कार्य, कर्तृत्व, नेतृत्व, मातृत्व हिमालयाच्या उंचीच आहे. सह्याद्री एवढा बलाढ्य आहे, बलाढ्य आहे त्यांची झुंज. त्यांचा लढा एवढा मोठा आहे की सरकारी कार्यालयात फोटो असणारे बरेच नेते होऊन गेले, पण देवाऱ्यात फोटो ठेवून त्यांची पूजा जनता करते. असे एकच विश्वरत्न होऊन गेले, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे लोग तो इंसान को गुलाम बनाकर बादशाह बने, मगर इन गुलामों को इंसान बनाने वाला बादशाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थे. अरे हुए जमाने में कई बादशाह, मगर उन बादशाहों के बादशाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थे. स्वराज्याच्या हक्कापासून, समतेच्या हक्कापासून, शिक्षणाच्या, माणूस म्हणून जगण्याच्या हक्कापासून दूर ठेवलेला हा समाज आज 1 जानेवारीच्या शौर्य दिनाच्या निमित्तानं तुमचे आचार, विचार, संस्कार जिवंत ठेवत आहे. जिवंतच नव्हे तर जोपर्यंत सूर्य, चंद्र, तारे आहे तोपर्यंत ज्वलंत ठेवत आहे. म्हणून इथे उपस्थित मी सर्वांना सांगत आहे, अरे पोटात अन्न नसेल तरी चालेल, शरीरात रक्त नसेल तरी चालेल. अरे पोटात अन्न नसेल तरी चालेल, शरीरात रक्त नसेल तरी चालेल, पण डोक्यात बाबासाहेब आंबेडकरांची विचार असणे गरजेचे आहे. जाता जाता एवढेच बोलते, आभाळ मोजतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, वादळही रोखतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे. बंदूक, तोफा, शास्त्र, साठे यांची आम्हाला गरज नाही, कारण शब्दानेच रान पेटवतो आज आम्ही भीमा तुझ्यामुळे, भीमा तुझ्यामुळे. धन्यवाद.